तर यांनी हा वळू गोठ्यातच तयार केलेला आहे. तर यांनी लहानपणापासून जन्मल्यापासून संगोपन कसं केलं या वळूचं, अशी संपूर्ण माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून आज आपण जाणून घेणार आहे. जर कोणी आपल्या चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, म्हणजेच असेच नवनवीन व्हिडिओ आपल्यापर्यंत पोहोचत राहतील. नमस्कार, आपला परिचय?
नमस्कार. तात्या उत्तम सुरवसे, मुक्काम पोस्ट तुळशी, तालुका माढा, जिल्हा सोलापूर.
हां हां अं, किती वर्षाचा आहे हा आता वळू?
हा दोन वर्ष आणि दोन महिन्याचा आहे.
दोन वर्ष दोन महिन्याचा हां आहे का घरीच तयार केला?
दोन दात झालेला आहे आता. हा नाही, आपण पंजाबची गाय आणली होती.
हां
पंजाबची गाय होती डेन्मार्क चाळीस एकशे सोळाची आई हिची.
हां
त्याला आपण ए बी jupiter सीमन टाकलेलं होतं.
हां
त्यापासून तयार झालेला, आपल्या गोट्यात तयार झालेला आहे.
हां हां तुम्ही याचं जन्मल्यापासून?
आपण ह्याला चार पाच महिन्यापर्यंत पाच लिटर दूध पाजले एका टायमाला आपण.
हां
आणि पुन्हा व ते वैरण पेंड खायला चालू केल्यापासून दूध कमी कमी करत आणलं आपण.
हां
आणि शेंगदाणा पेंड हे चालू असतं आता. ते बेस jupiter सीमनचा वळू आहे.
हां
जी झालेली आहे ते दहा गायी भरलेल्या, त्याच्यात आपण अं, सात कारवडी झालेल्या आहेत आणि तीन खोंड झालेले आहेत. असं आपण त्याची सरासरी काढली तर सात कारवडी झाली आणि सेम आपल्या वळूवर पडलेले आहेत कारवडी. खोंड. ती उंची साडेपाच फूट आहे.
साडेपाच.
हा,
अं, दाताला कसं आहे मला?
दाताला दोन दात.
दाताला कसं असते?
त्याचं सकाळी आपण गायींबरोबर त्याला चारा वैरण असतं.
हो. हां हां
हा, पहिल्यांदा कसली जरी वैरण असली तर पहिल्यांदा ह्याला टाकतो आपण आणि पुन्हा मग गाई गाई भरायची असतील तर आपल्याकडे ए बी एस jupiter सीमनचा वळू गाई भरण्यासाठी तयार आहे.
हां हां हो
घरपोच सुविधा आहे. आपण एक गाय भरण्यासाठी एक हजार रुपये घेतो घरी आणि भाडं वेगळं राह राहतं.
हां.
बरं, अठ्ठ्याण्णव नव्वद साठ बावीस सदतीस.
आता इथला आपला पत्ता सांगा आणि तुम्ही किती किलोमीटरपर्यंत जाऊ शकता ते सांगा.
पंचवीस किलो प पंचवीस किलोमीटरपर्यंत जाऊ शकतो.
अं, कुठल्या कुठल्या एरियात?
जवळपास आसपासच्या पंचवीस किलोमीटरच्या एरियात आपण जाऊ शकतो.
पंढरपूर, कुर्डवाडी, टेंभुर्णी, मोडनिंब, मोहोळपर्यंत.
पंढरपूर, कुर्डवाडी, टेंभुर्णी, मोहोळपर्यंत.